Hello friends, तर इथे वाजलेले आहे साडेसहा आणि मी आमच्या सौ चौघांसाठी ज्यूस बनवलेला आहे. तर सरांचा टिफिन वगैरे बनवून झाला आहे. तर मी सा आज साडेपाचलाच उठली आहे, टिफिन बनवला आणि नंतर सॅलड मी सगळं साल वगैरे काढून घेतलं. नंतर आता हे किसून घेतलेलं आहे गाजर, बीट वगैरे. तर मिक्सरला ग्राइंड करायचं, त्यामध्ये थोडंसं काळं मीठ, जिरं आणि चाट मसाला टाकत असते, म्हणजे चवीला लागतं आणि मुलंही चांगलं आवडीने पितात. तर मुलांसाठी हेल्थसाठी चांगला आहे. सॅलड पूर्ण खाल्लं जात नाही, तर त्यांना असं ज्यूस करून दिला तर अगदी आवडीने पितात. तर इथे आमच्या चौघांसाठी आम्ही मी केलेला आहे आणि यामध्ये पाणी ॲड करून आता आम्ही चौघे घेत आहोत. त्यानंतर मग आता इथे आंघोळ वगैरे झाली आणि देवपूजा करून घेतली. रोजची नित्यपूजा, धूप दीप अगरबत्ती वगैरे लावलं, ज्यूस वगैरे घेऊन सर कॉलेजला गेले आणि त्यानंतर मुलंही आता लवकर उठलेले आहे, परीक्षा चालू आहे तर एक्झाम असल्यामुळे तर त्यांनीही आता ज्यूस वगैरे घेतला. माझी आंघोळ होऊन झाडलोट वगैरे झाली, देवपूजा आता मी केलेली आहे. धूप दीप अगरबत्ती लावलं की खूप घरामध्ये प्रसन्न आणि फ्रेश वाटतं. Hello, good morning. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज आहे थर्सडे, तर आज गुरुवार आहे आणि माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. सो सो सकाळी व्यायाम, ज्यूस वगैरे सकाळी घेतलं आणि आता मृदुलने छान चहा बनवला आहे माझ्यासाठी स्पेशल असा. आणि आता चहा घेते, त्यानंतर मग बाकी कामं आवरते. तर या तुम्ही पण चहा घ्यायला. मस्त चहा बनवता, अगदी लाईट गोड आणि परफेक्ट प्रमाण साखरेचं, चहा पावडरचं. खूप छान चहा बनवतो मृदुल आणि मृणाल पण शिकतोय, हो ना मृणाल?
हा.
तर आता दोघे जण व्यायाम करतायत, मी तुम्हाला दाखवते व्यायाम करतायत मृदुल आणि मृणाल. तर हे बघा, दोघांचा व्यायाम चाललेला आहे.
वन टू थ्री फोर, एक पाय पुढे.
आणि आता मृदुल नवीन वर्षापासून, जसं नवीन वर्ष लागलंय दोन हजार पंचवीस, तर त्याने त्याने सुद्धा मनाशी ठरवलंय की आता मी रोज व्यायाम करणार आई.
सिक्स, हात हा सिक्स,
आणि रोज सकाळी उठतोय तर तो सूर्यनमस्कार करतोय, तसेच पुशअप वगैरे.
टच कर प्रॉपरली. हा, एट नाईन.
मृणाल, तू पण मेडिटेशन वगैरे करायचं, डंबेल्स मारायचे.
हां.
हां, छान करा.
दहा वाजलेस.
नाही करायचं अजून पण.
तर आता दोघे जण उठलेत आणि व्यायाम करतायत आणि त्यानंतर आंघोळ वगैरे केल्यानंतर अभ्यासाला बसणार आहे.
इलेवन.
त्यांची एक्झाम चालू झालेली आहे. तर आता मी पण चहा वगैरे घेते. तर मी काय काय हे करते ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच.
ट्वेल्व झाले तुझे.
चला. तर इथे बेसिंगमध्ये काही भांडी वगैरे होती तर ती म्हटलं क्लीन करून घ्यावं, म्हणजे कमी भांडी होतात नंतर, नाहीतर खूप साठतात. आणि मग असं वेळोवेळी मी जिथल्या तिथे आवरलं की मग काम पण उरकतं आणि जास्तीचा पसारा होत नाही. तर आता इथे बेसिंगमध्ये काही भांडं भांडी होती तर ती सगळी क्लीन वगैरे करून घेते. चपाती बनवायची आता मुलांसाठी, म्हणजे ते भाजी पोळी खातील आणि मग नंतर टिफिनलाही नेतात. तर आता एक्झाम चालू असल्यामुळे सकाळी लवकर उठतात आणि मग सकाळी त्यांना मी ज्यूस वगैरे देते. ब्रश करून ज्यूस घेतात आणि त्यानंतर कधी ज्यूस कधी दूध पण घेतात आणि त्यानंतर भाजी पोळी खाऊन जातात. तर आता चपाती वगैरे बनवायला घेतलेली आहे. तर अशी मी स्टेप बाय स्टेप कामं करत असते, म्हणजे मग कामंही उरकतात. आणि सकाळपासून कामं जर नॉनस्टॉप केली ना तर मग दिवसभरात आपल्यासाठी स्वतःसाठी वेळ मिळतो. तसेच काही ना काही मग एक्स्ट्राची जी कामं असतात तेही देखील मी करत असते. तर इथे किचन ओट्यावर बघताय तुम्ही किती पसारा, मुलांचे टिफिन वगैरे भरून मग मुलं स्कूलला गेल्यानंतर मग बाकी सगळं आवरते, किचन क्लिनिंग वगैरे, त्यानंतर मग बाथरूम, टॉयलेट, गॅलरी वगैरे हे सगळे रोजची रेग्युलरची कामं आहेत आणि ती रोजची रेग्युलर करावीच लागतात. केल्यानंतर प केल्याशिवाय पर्याय नाही. आणि केल्यानंतर खरंच खूप छान आणि फ्रेश आणि अगदी अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात. तर कपडे वॉश करता करता जवळपास मला एक ते दीड होतो, कारण दोन्ही बाथरूम टॉयलेट रोजचं घासायचं, त्यानंतर मग फरशा वगैरे पुसायच्या, पुन्हा मग ही सतत भांडी पडलेली असतात. आता सकाळी सरांना टिफिन बनवून दिला, त्यानंतर मुलांचं मग नाश्ता वगैरे काही ज्यूस वगैरे घेतल्यानंतर ती भांडी, पुन्हा मग नंतर सगळं क्लिनिंग करायचं. तर आता मृदुल मृणालचं आवरलेलं आहे आणि ते स्कूलला निघाले, तर बनाना खातायत. आणि तसेच माझं आता त्यांचं टिफिन वगैरे भरून दिलेलं आहे. तर हे सगळं मी भांडी वगैरे आता नीटनेटकं आवरून किचन वगैरे क्लीन करून ठेवते. तर आता माझी सगळी कामं झालेली आहे, कपडे वगैरे वॉश केले आणि आज म्हणजे भाजी पोळी खाल्ली नाही तर पेरू कापलेला, सरांनी फ्रूट आणलं आणि म्हटलं थोडंसं हलकं ठेवावं पोटाला, म्हणून मी आज पेरू कापला आणि मग पेरूच खाल्ला. त्यामुळे जेवण काही केलं नाही आहे. आणि तसंही ॲपल, बनाना वगैरे असे फ्रूट आणलेले आहे सरांनी, भूक लागेल तसं म्हणजे ठरवलं की फ्रूटच खायचं आज फक्त. तसेच आता मी इथे एक डबा माझं दही साठलेलं होतं तर ते मी खाली म्हणजे विरजण टाकून ठेवत असते. तर हे बघा, विरजण टाकून मी ठेवलेलं होतं. आणि हे नॉर्मलला बाहेर डबा काढून ठेवला ना की लोण्याचा गोळा खूप छान होतो, नाहीतर मग लोणीच बनत नाही आणि खूप मग रवीने असं त्याला हुसळायला लागतं. तर आता मी तूप बनवून घेते, जेवढं काय पडेल तेवढं.
आणि ॲक्च्युली मी विकतचं तूप आणतच नाही, मी घरीच बनवते. तर आता मध्ये बिर्याणी वगैरे बनवली होती तीन किलोची, त्यामुळे मग ते जेवढं पडलं तेवढं मी त्याला यूज केलं होतं. त्याच्या अगोदर मेथीचे आणि डिंकाचे लाडू केले, त्यालाही ते यूज केलं. मुलांना पावभाजी वगैरे बनवली किंवा पाव पण मी तुपामध्येच भाजत असते, म्हणजे बटर वगैरे यूज करत नाही बाहेरचं. त्यामुळे मग आता हे एक डबा होतं तर म्हटलं की आता तूप करावं. आणि हे जे तूप मी बनवते ना तर मग ते जे ताक राहतं ना तर ते ताकामध्ये थोडं पाणी ॲड करून मग मी दुपारच्या वेळात असं घेत असते. त्यात ते सुद्धा खूप फायदेशीर आहे वजन कमी करण्यासाठी, म्हणजे पातळ ताक, स्प्राउट्स किंवा फ्रूट, ग्रीन टी. आता मी तुम्हाला परवा बघा त्या दोन तीन दिवसापूर्वी व्हिडिओ अपलोड केला की वेट लॉस ड्रिंक म्हणजे फॅट कटर ड्रिंक, तर ते पण खूप बेस्ट आहे. तर मी असं वरच्यावर घेत असते, त्यामुळे मग असं घेतल्याने आपण थोडंसं अपडेट राहिल्याने कसं होतं की मेंटेन राहतो आणि वजनही आपलं मेंटेनमध्ये राहतं. आणि जर आपण खूपच मग इग्नोर केलं काही गोष्टी तर आणि खात राहिलं तर मग असं होतं की वजन वाढत जातं आणि स्थूलपणाही देखील वाढतो. तर आता हे मी एकदा मिक्सरला फिरवलं आणि काही वेळेला काय होतं पटकन लोण्याचा गोळा होतो, काही वेळेला नाही होत. तर मी आता रवीने थोडं उसळते त्याला आणि त्यानंतर मग मी तूप करायला हे करणार आहे. लोणी काढून घेतल्यानंतर तूप करायला घेते.
तसं एक दोन मिनटं हुसळायचं, हे दोन मिनटं एक दोन मिनटं हुसळायचं. तर आता बघा हे मी रवीने हुसळले आणि आता गोळा बनायला लागलेला आहे त्याचा. हे बघा. तर इथे आता मी लोणी हुसळलं आणि त्यानंतर आता हे जे वरचं लोण्याचा गोळा तयार होईल तर हे असं चमच्याने साईडला असं सतत करून घ्यायचं, म्हणजे ते एकसारखं असं गोळा बनायला लागतो आणि साईड साईडला असं लोणी तयार होऊन असं साईडला जमा होतं. तर ते असं चमच्याने मी आता एका टोपामध्ये काढून घेते आहे आणि त्यानंतर जे ताक राहतं तर ते मी त्याच्यामध्ये पाणी ॲड करून दुपारच्या वेळात आपण वेट लॉससाठी घेऊ शकतो किंवा मग कढीसुद्धा छान होते. तर मी कढीची रेसिपी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर तुम्ही तशीही कढी बनवू शकता. तर खूप छान लागते कढी भाकरी वगैरे, किंवा तुम्ही वेट लॉससाठीही त्यामध्ये पाणी ॲड करून तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता. तर असं त्याचं मी यूज करते. तर आता हे लोणी मी जेवढं पडेल तेवढं एका टोपामध्ये काढून घेते, कारण बऱ्याच वेळेला दोन तीन डबे साठले तर अर्धा किलो तूप सहज पडतं, परंतु आता एकच डबा राहिलेला होता आणि मला तूप अर्जंट लागत होतं. म्हणजे आता मी गाजराचा हलवा बनवणार आहे, तर त्यासाठी मला साजूक तूप हवे आहे आणि मी घरीच बनवलेलं यूज करते. मग ते मुलांना डाळ भात, त्याच्यानंतर शिरा वगैरे, तर असं मी साजूक तुपातलाच बनवत असते. समजा पावभाजी केली तर पावसुद्धा मी साजूक तुपातच गरम करून देते. बटरचा यूज करत नाही, बाहेरचं काही मी वापरत नाही, त्यामुळे मी घरीच यूज करते. तर आता मला अर्जंट तूप हवे होतं म्हणून बाहेरून कसं आणायचं, त्यामुळे मी आता इथे जे एक डबा माझ्याकडे साठलेलं होतं तोच डबा मी आता इथे लोणी हुसळून घेतला आणि त्यानंतर आता मी तूप बनवणार आहे. तर आता याला जवळपास एक वाटी तरी तूप पडेलच, तर असं आहे. आणि आता हे लोणी मी काढून घेते. दुपारच्या वेळात ही एक्स्ट्राची कामं माझी असतात, तसेच भाज्या निवडायच्या, त्यानंतर दळण वगैरे करायचं, भरपूर कामं असतात. कुठे ब्लाऊज वगैरे शिवायला असेल तर ब्लाऊज शिवत असते मी. आणि अशी छोटी मोठी कामं माझी दिवसभरामध्ये चालूच असतात. रील्स बनवणं, स्वतःला आनंदी ठेवणं, काही ना काही घरातली कामं करणं, पुन्हा व्लॉग शूट करायचं, एडिटिंगला वेळ लागतो, म्हणजे ह्या बऱ्याचशा गोष्टी असतात. आणि माझ्या याच्यामध्ये माझा पूर्ण दिवस बिझी जातो आणि मी स्वतःला असं खुश आणि आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते आणि राहावं माणसाने खुश.
आता एवढं माझा लोण्याचा गोळा पडलेला आहे आणि याला वाटीभर तूप तरी पडेलच. मग आता हे तूप एका साईडला मी क कढाईला ठेवलं आहे आणि दुसरीकडे लगेच मी गाजराचा हलवा तयार करायला घेतला आहे. तर गाजरं मी सकाळी स्वच्छ धुतली आणि त्यानंतर ती पण किसून घेतली. जवळजवळ एक किलो गाजरं होती सरांनी आणलेली, ती स्वच्छ धुतली आणि आता मी ती किसून हलवा बनवायला घेतलेला आहे. तर साजूक तूप झालं की लगेच मग आता एकीकडे मी गाजराचा हलवा तयार करायला घेतलेला आहे. तर असं माझं काही ना काही चालू असतं आणि मुलांनासुद्धा असं मी काही ना काही बनवून देत असते, घरात बनवूनच, कधीतरीच बाहेर जाणं होतं. आणि तसेच मी वजन कमी करण्यासाठी बऱ्याच ताईंनी मला विचारलं की काय करतेस तू म्हणून, तर मी असंच घरात बनवलेलं खाणे किंवा वेट लॉससाठी मी आता घरात बनवलेलं ताक, पातळ ताक, ग्रीन टी किंवा सकाळचं साधं गरम पाणी, रात्रीचं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की वेट लॉस ड्रिंक, ते सुद्धा मी ओवा, जिरं, बडीसोपचं असं मी करून ठेवली पावडर, त्याचं मी असं पाणी उकळून पाणी घेत असते, म्हणजे ड्रिंक घेत असते रात्रीच्या वेळेला झोपण्या अगोदर. म्हणजे अशा छोट्या मोठ्या गोष्टी मी करत असते वजन मेंटेन ठेवण्यासाठी. तसेच व्यायामाचे प्रकार पण मी तुमच्यासोबत भरपूर शेअर केले. तर स्ट्रेचिंग वगैरे माझं चालूच आहे आणि हे आपण जर करत राहिलो ना तर आपलं वजन मेंटेन राहतं आणि कधी आपण आपल्या शरीरातले फॅट्स रिड्यूस होतात हे आपल्याला देखील कळत नाही. तर आता हे गाजराचा हलवा मी बनवायला घेतला आहे. गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी इथे साजूक तूप, साखर, वेलची आणि ड्रायफ्रूट्स तर हे सगळं काढून घेतलं. त्यानंतर दोन चमचे मी साजूक तूप टाकलं. तुपामध्ये गाजरं गाजराचा किस मी चांगला असा परतून म्हणजे हलवून घेतला मिक्स करून. त्यामध्ये एक वाटी साखर म्हणजे पाव किलो प्रमाणात या दोनशे पन्नास ग्रॅम साखर मी त्याच्यामध्ये ॲड केली आणि गाजर एक किलो. तर असं हे आपल्याला झाकण न ठेवता शिजवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी बिलकुल ॲड करायचं नाही किंवा झाकणही ठेवायचं नाही. झाकण ठेवलं तर गाजराच्या हलवाचा कलर बदलतो आणि तसेच फार काळ टिकत नाही. त्यामुळे आणि असं जर बघा तुम्ही विदाऊट झाकणाचा शिजवला तर खूप काचेरी कलर येतो, असा काचेरी होतो आणि लुसलुशीत आपला हलवा तयार होतो. तर ही करण्याची सुद्धा एक पद्धत आहे, त्यामुळे मी आता तुमच्यासोबत ती शेअर करत आहे. आणि दूध वगैरे इथे मी काही यूज केलं नाही. तुम्ही हवं तर दूध किंवा मग दुधाची साय वगैरे असते, क्रीम इथे तुम्ही वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथे मी साधाच बनवलेला आहे आणि तो आपल्याला सतत हलवायचा आहे आणि हलवून झाल्यानंतर विदाऊट झाकणाचाच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता गाजराचा हलवा जवळपास तयार होत आलेला आहे आणि तुम्ही बघताय तर मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे ॲड केले आणि सर्वात शेवटी इथे मी वेलची पूड टाकत आहे. वेलची पूड सर्वात शेवटी टाकल्याने त्याचा स्वाद कायम राहतो आणि खूप छान चवीला अगदी स्वादिष्ट असा रुचकर बनतो. त्यामुळे गाजराचा हलवा करताना सर्वात शेवटी वेलची पूड टाकायची आणि ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त किंवा पाहिजे ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी फक्त काजू आणि बदाम कट करून घेतले आणि ते त्याच्यामध्ये ॲड केले. तर आता विदाऊट झाकणाचा अगदी मी शिजून शिजून घेतलेला आहे. आता आपला हलवा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा कलर जसाच्या तसा राहिलेला आहे आणि तसेच काचेरी आणि अगदी लुसलुशीत असा होतो. चवीला तर खूप भारी होतो. म्हणजे यामध्ये तुम्ही खवाही काही ॲड नाही केला तरी अगदी खूप रुचकर असा स्वादिष्ट बनतो आपला गाजराचा हलवा. तर आता गाजराचा हलवा जवळपास तयार झालेला आहे. साईडला मी दूध वगैरे गरम करून घेतलं. त्यानंतर आता इथे मला झालेली आहे संध्याकाळ. तर संध्याकाळ म्हणजे सगळी कामं आवरता आवरता मला संध्याकाळ झालेली आहे. तर तुम्ही बघता इथे गाजराचा हलवा तयार झाला आहे आणि सतत हलवायचा आहे. जाडबुडाच्या कढईमध्ये शिजवला तर खाली लागत नाही आणि खूप छान असा गाजराचा हलवा तयार होतो. आणि तो एका तुम्ही असा हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा. मुलांना पाहिजे तेव्हा तुम्ही देऊ शकता. फ्रीजमध्ये जरी ठेवला तरी तो तुम्ही असा गरम करून मुलांना कधीही देऊ शकता. तर हा बाहेरसुद्धा सात ते आठ दिवस सहज राहतो, कारण हा विदाऊट झाकणाचा आणि आपण त्यामध्ये पाणी दूध काही ॲड केलेलं नाही आहे, त्यामुळे तो सात ते आठ दिवस सहज राहतो. तर आता इथे गाजराचा हलवा बनवून घेतला. स्वामींना मी नैवेद्य दाखवला. त्यानंतर इथे सरांसाठी आणि माझ्यासाठी चहा ठेवला. चहा वगैरे घेतला. मुलं आली, मुलांचीसुद्धा टिफिन वगैरे सगळं भांडी वगैरे पडली होती, ती पण क्लीन केली आणि किचन ओटा साफ केला. तर आता तुम्ही म्हणत असाल की आज एवढ्या लवकर किचन ओटा साफ केला, जेवण बनवायचं नाही का? तर आज माझा बड्डे आहे आणि सरांनी आज माझ्यासाठी सरप्राईज असं केक घेऊन आलेले आहेत. तर आता birthday सेलेब्रेशन करायचं, मला बोलले तयार हो आणि आज काही बनवू नको, आपण बाहेर जेवण करायला जाऊया हॉटेलमध्ये. म्हटलं ठीक आहे. तर आता इथे माझा birthday सेलेब्रेशन मुलं आणि सर करतायत.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Varsha. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. <laughs>
तर आता birthday सेलेब्रेशन मृदुल आणि मृणाल सरांनी छान सरप्राईज दिलं मला. सरांनी माझ्यासाठी केक आणला. मुलंसुद्धा खुश होती, हॅपी होती आणि ते स्कूलमधून जाऊन आले. त्यानंतर मग त्यांनी दूध वगैरे घेतलं आणि फ्रेश झाले. तसेच मग कपडे वगैरे चेंज केले. बड्डे आता झाला की मग आम्ही बाहेर जाणार आहोत जेवायला. तर सर पण आज छान दिसत आहेत आणि छान असं त्यांनी पण टी शर्ट जीन्स वगैरे वेअर केलेली आहे.
तर हाय फ्रेंड्स, आता केक वगैरे कट केला आहे आणि आता बाहेर चाललेलो आहोत जेवायला. तर सर बोलले काय बनवत नको बसू, बाहेर जाऊया जेवायला. तर मुलं पण तयार झालेली आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत. तर जसं पॉसिबल होईल तसं शूट करून तुमच्यासोबत शेअर करते. चला. तर आता इथे आम्ही पहिले स्टार्टर मागवलं, व्हेज सू मंचुरियन सूप आणि तसेच इथे व्हेज क्रिस्पी आहे आणि वेगळं काहीतरी मुलांना, तर छान लागलं, अगदी टेस्टी होतं, स्पायसी. तर आता आम्ही सूप वगैरे घेतलं आणि ऑर्डर दिलेली आहे जेवणाची. तर जेवणामध्ये आम्ही व्हेज तवा आणि रोटी सांगितलेली आहे. तसेच नंतर मुलांना आईस्क्रीम पण घेणार आहे. तर असंच आजचा बड्डेचा एन्जॉय. आणि मला तसं बाहेरचं फारसं म्हणजे आवडतच नाही, कारण वेट पण मेंटेनमध्ये ठेवायचं, सगळ्या गोष्टी बघायचं म्हटलं तर सारखं बाहेर जाणं पण चांगलं नाही आणि घरामध्ये बनवलं तर जातंच आहे काही ना काही. त्यामुळे मग वजन कमी करायचं म्हटलं, वे वजन मेंटेन ठेवायचं म्हटलं तर ह्या गोष्टी पण फॉलो केल्या पाहिजेत. आणि मुलांना एन्जॉय म्हणून असं काही ना काही घरी वगैरे मी बनवतच असते, परंतु असं कधीतरी काही ऑकेजन किंवा काही असेल बड्डे वगैरे तर असं आम्ही बाहेर येत असतो, असं आहे. तर आता इथे सर म्हणतायत की बघ काय घ्यायचं आहे ते. तेव्हा मग मी मुलांच्या आवडीचंच असं वेगळं काहीतरी म्हणून व्हेज तवा ऑर्डर केलेला आहे आणि रोटी. तर आता जेवण करतो आणि नंतर आईस्क्रीम वगैरे घेणार आहे. थोडे फोटोशूट केलेत आणि नंतर मग मी निघणार आहोत. तर आता जेवण झालं आणि मुलांसाठी आईस्क्रीम मागवले. तर बटरस्कॉच, त्यानंतर पिस्ता, व्हॅनिला आणि चॉकलेट असे चार फ्लेवर असे चार फ्लेवर मागवले, परंतु संपेनाच, कारण जेवण ऑलरेडी खूप हेवी झालं आहे आणि तसेच आईस्क्रीम. तर आता आम्ही सगळ्यांनी अशी मिक्सी मिक्स म्हणून सगळ्यांची टेस्ट घेतली. तर आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye. आणि हो, फोटो बघायला विसरू नका.